तर अ, मित्रांनो, हा आहे आमचा डिझाईन युनिट. तर बेसिकली आपले जे सगळे डिझाईन्स आहेत तुम्ही आपल्या वेबसाईटवरती बघता, तर ते सर्व आपण इकडेच डिझाईन करतो इन हाऊस. आणि आपलं फायनल T-shirt तुम्ही बघू शकता रेडी झालेलं आहे.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मालवणीलाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या माल मालवणीलाईफ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक तरुण व्यावसायिकांना प्रमोट करत असतो. आता आपण मुंबईत आहोत आणि असाच कोकणातला एक तरुण व्यावसायिक मुंबईमध्ये आपला व्यवसाय करत आहे. आपली नोकरी सांभाळून हा T-shirtचा व्यवसाय करत आहेत. तर कुठल्या प्रकारची T-shirts याच्याकडे मिळतात, T-shirtच्या काय किमती आहेत आणि T-shirt तुम्ही घरपोच कसे मागू शकतात या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, मी प्रशांत कांबळी, तुमचा आंबोमॅन. आज आपण उभे आहोत ह्या बी I T चाळीत. बी I T चाळ म्हणजे मुंबई सेंट्रलची बी I T चाळ. लहानाचा मोठा इथेच झालो. मूळ गाव माझं तोंडवळी Malvan, म्हणजे आपल्या कोकणातच. अ, वडील आजोबा कामानिमित्त मुंबईत आले, त्यापासून आम्ही मुंबईतच स्थायिक आहोत. अ, माझं शिक्षण सांगायचं झालं तर माझं एम बी ए झालेलं आहे. अ, त्यानंतर मी मागील दहा वर्ष मार्केटिंग आणि कम्युनिकेशन ह्या क्षेत्रात काम करतो आहे. वेगवेगळ्या नावाजलेल्या ब्रँड्सबरोबर काम केलं आहे. याकुल्टबरोबर काम केलं आहे, प्रभात डेअरीबरोबर काम केलं आहे, वेलनेस फॉर एव्हर जी मेडिकल स्टोअरची चेन आहे त्यांच्याबरोबर काम केलं आहे, पॉलीकॅबबरोबर काम केलं आहे. आणि करंटली मी ज्या कंपनीत काम करतो आहे, काही कंपनीच्या पॉलिसीनिमित्त मी त्या कंपनीचं नाव डिस्क्लोज करू शकत नाही सोशल मीडियावरती, पण आमच्या कंपनीचे प्रोडक्ट ह्या व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक ऑडियन्सच्या घरात आहेत एवढं मी नक्की खात्रीने सांगू शकतो. तर मित्रांनो, जॉब करत असताना अ, कुठेतरी मनात होतं की एम बी ए केल्यापासून की स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा. आणि कोविडनंतर ज्या गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी आपल्याला जाणवल्या की एक सेकंड इन्कम असलं पाहिजे, म्हणून गेल्या सहा महिन्यापासून आम्ही आमचा T-shirtचा व्यवसाय केला सुरू केलेला आहे. त्याआधी अ, मागील दोन वर्षापासून आमचं यूट्यूबचं चॅनलही होतं आंबोमॅन या नावाने, ते चालू आहे. त्याचबरोबर आमचं इंस्टाग्रामचं हँडलही चालू आहे, तिकडेही आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवतो. पण सध्या आम्ही जास्त फोकस करतो आमच्या आंबोमॅन या T-shirtच्या ब्रँडवरती, जिथे आम्ही मराठी आणि मालवणी भाषेतले असे डिझाईन जे तुम्ही बघताय ना, असे आम्ही T-shirts बनवतो. तर हे सर्व T-shirts designing किंवा जे फ्युजिंग म्हणा, ते सगळं आपल्या राहत्या घरीच होतं. इकडे घरातूनच आपण हा व्यवसाय ऑपरेट करतोय. तर आता लकी दादाबरोबर आम्ही तुम्हाला दाखवूच हे सगळं प्रोसेस कसं होतं आणि आम्ही कशा पद्धतीने ऑपरेट करतो. धन्यवाद.
नमस्कार प्रशांत, स्वागत आहे तुझं मालवणीलाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या कोकणातील किंवा आपले मराठी व्यावसायिक लोकांपर्यंत पोचवत असताना आज आम्ही तुमच्या तुझ्यापर्यंत येऊन पोचलेलो आहोत. T-shirt प्रिंट कसं केलं जातं या संदर्भातली माहिती तर आपण जाणून घेणार आहोत, पण या सगळ्याची सुरुवात कुठून होते हे जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
तर बेसिकली हा जो टी शर्टचा व्यवसाय सुरू करायच्या आधी सहा महिने आधी आम्ही थोडाफार रिसर्च केला. सर्वात झाली आमची फॅब्रिक निवडण्यापासून. आम्ही राईट सप्लायर किंवा जे मॅन्युफॅक्चरर आहेत ते शोधत होतो. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या मार्केटमध्ये गेलो. म्हणजे टी शर्टसाठी मेजर मार्केट आहेत लुधियाना, दिल्ली आणि तिरुपूर साऊथला. तर त्यामध्ये सगळ्यात जास्त आम्हाला आवडलेलं फॅब्रिक होतं लुधियानाचं. ओके, म्हणजे खूप जो फॅब्रिकची क्वालिटी तुम्हाला हातात घेतल्यावरती कळेल की यार ये बेस्ट फॅब्रिक आहे. पण ते जे फॅब्रिक होतं ना ते आपल्या महाराष्ट्रातल्या, मुंबईतल्या, आपल्या कोकणातल्या क्लायमेटला सूट नाही होणार, म्हणून मग ते आम्ही ड्रॉप केलं आणि मग आम्ही जो चेन्नईचं फॅब्रिक होतं ते आम्ही सिलेक्ट केलं. तर आम्ही जे सध्या प्रिंट करतोय ते दोनशे जी एस एम फॅब्रिकवरती प्रिंट करतोय. तर याच्यामध्ये तुम्ही बघाल तर वेगवेगळ्या क्वालिटीज असतात. तर दोनशे जी एस एम बेसिकली काय असते हे मी लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय की तुम्ही एखादा जर कापड असेल तर तो तुम्ही एक स्क्वेअर मीटरमध्ये कापला, जी एस एम म्हणजे ग्रॅम स्क्वेअर मीटर, तर एक स्क्वेअर मीटरचा तुम्ही कापड कापला आणि जर त्याचं वजन केलं आणि जर ते दोनशे ग्रॅम भरलं तर तो दोनशे जी एस एमचा कापड, आणि जर त्याचं वजन जर एकशे ऐंशी ग्रॅम भरलं तर ते एकशे ऐंशी जी एस एमचं कापड.
अच्छा, तर मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या जी एस एमचे कापड अवेलेबल असतात?
तसं बघायला तर यूज अँड थ्रो म्हणजे प्रमोशनसाठी वगैरे यूज करतात ना, तर ते एकदम हलक्या क्वालिटीचे शंभर जी एस एम, एकशे वीस जी एस एम, एकशे चाळीस जी एस एमचे पण T-shirt अवेलेबल असतात.
अच्छा,
तर त्यांचं कसं काम असतं की प्रमोशनसाठी यूज केलं किंवा ती जत्रा वगैरे असते तेव्हा एक्झॅक्टली दहीहंडीच्या बॉड्या, तर त्याच्यानंतर परत ते यूज होत नाहीत, असं आहे.
आपल्या दया दहीहंडीच्या बॉड्या येतात. ओके, अच्छा. आणि आपण जे वापरतो ते दोनशे जी एस एमचं.
दोनशे जी एस एम
दोनशेच्या वर जे अडीचशे किंवा तीनशे जी एस एम येतं तर ते न वापरण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या वेदरला ते सूट होत नाही.
सूट नाही होत. हा, त्याचबरोबर आपले जे बाकीचे फॅब्रिक आहेत म्हणजे आपण हुडीज करतो किंवा आपण ओव्हरसाईज करतो ते आपण ह्याच्यापेक्षा बेटर जी एस एममध्ये करतो, कारण त्याला तीच रिक्वायरमेंट असते.
ओके, अच्छा. आणि साधारण आपल्याकडे सायझेस काय अवेलेबल असतात?
सायझेस आपल्याकडे लहान मुलांपासून म्हणजे तसं बघायला गेलो तर एक वर्षापासून ते फाईव्ह एक्सेलपर्यंत आपल्याकडे सायझेस अवेलेबल आहेत.
अच्छा, ओके
काही कस्टमरची रिक्वायरमेंट असते सिक्स एक्सेल, सेवन एक्सेलची, तर तेही आम्ही अवेलेबल करून देतो, पण त्याला थोडा वेळ लागतो.
ओके
तर तुम्ही बघाल ही ट्वेंटी फोर साईजपासून आपल्याकडे available twenty four, twenty six, twenty eight, thirty, thirty two, thirty four आणि मग जे मोठ्यांचे T-shirt ते स्टार्ट होतात म्हणजे थर्टी सिक्स आणि असं करत करत तुम्ही बघाल तर आपल्याकडे मॅक्सिमम ज्या साईज सध्या अवेलेबल आहेत त्या ट्रिपल एक्सेलपर्यंत आहेत आणि फोर एक्सेल, फाईव्ह एक्सेल रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही अवेलेबल करून देतो.
ओके. अच्छा, ट्रिपल एक्सेल म्हणजे forty eight size.
Yes, triple XL म्हणजे फोर्टी सिक्स आमची.
अच्छा, फोर्टी सिक्स होते.
येस, या
आणि हे सगळे जे फॅब्रिक आहे हा कॉटन आहे,
Yes, hundred percent pure cotton.
Hundred percent pure cotton आपण वा कॉटन आपण वापरतो.
Yes.
आता याच्यामध्ये कलर कुठले कुठले आपल्याकडे अवेलेबल आहेत?
आता मार्केटमध्ये जे रनिंग T-shirts लोकांना रिक्वायरमेंट असते ती ब्लॅक आणि नेव्ही ब्लूच जास्त यूज होतो, followed by white colour लोक यूज करतात.
Okay
तर हा ब्लॅक आहे, हा नेव्ही ब्लू आहे आणि हा बेसिकली व्हाईट.
ओके ओके okay
तर ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही अजून दोन बेस कलर ठेवले आहेत, ते म्हणजे हा रेड आहे आणि हा गोल्डन येलो.
ओके
तर आता कसं झालं आहे की म्हणजे कस्टमर्स रिपीट ऑर्डर देतात. एकदा फॅब्रिक लोकांना आवडलं, डिझाईन्स लोकांना आवडले, लोक गिफ्टिंगसाठी पण T-shirts घेतात किंवा स्वतःसाठी. तर ब्लॅक ऑलरेडी आहे, नेव्ही ब्लू ऑलरेडी आहे, व्हाईट ऑलरेडी आहे, तर अजून नवीन काय कलर्स आहेत, नवीन काय कलर्स आहेत का? तर त्यासाठी आम्ही तीन नवीन कलर्सवरती काम सुरू केलं आहे. तर हा जो आहे तो आईस ब्लू कलर आहे. हा खूप म्हणजे तुम्ही बघाल की खूप रिच वाटतो चांगल्या ओकेजन्सला आणि लोकेशन्सला घालायला.
okay नक्कीच.
त्याच्या व्यतिरिक्त हा जो सेकंड कलर आहे तो मिंट ग्रीन आहे.
अच्छा,
ओके, आणि हा आहे पीच कलर.
ओके.
तर हे कलर्स सध्या डिमांडमध्ये आहेत मार्केटमध्ये आणि आम्ही अवेलेबल करून देतो. याच्या डिझाईन्सवरती काम चालू आहे, जसे रेडी होतील आमच्या वेबसाईटवरती ते अवेलेबल होतील.
अच्छा, आता हे जे कलर्स आहेत, म्हणजे आता जर मला रिक्वायरमेंट आहे की मला जे आता हे तुझं T-shirt तू जे तू जे घातलेलं आहे घावणे अंगावर इलेहत मालवणी आहे, तर आता हे मला पीच कलरमध्ये पाहिजे असेल तर ते देखील तू अवेलेबल करून देऊ शकतो.
राईट, हां, राईट, येस येस. मग ती जी कलरची थीम असणार आहे ती पीच कलरप्रमाणे असणार आहे.
अच्छा,
आता ही आमची रेडप्रमाणे आहे म्हणून मग इकडे हा व्हाईट बॅकग्राऊंड वगैरे आहे. तर तुम्ही हेच जर येलो T-shirt बघितलं तर हा जो व्हाईट बॅकग्राऊंड आहे तो ग्रेमध्ये आहे, असं
ओके. अच्छा, तर पुढे आता प्रिंट कशी केली जाते किंवा प्रिंट कशी तुम्ही सिलेक्ट करता त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया.
आहे. राईट, नक्की. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे आमचं एक छोटंसं डिझाईन युनिट आहे. तर आपल्या या सगळ्या T-shirtच्या डिझाईन आहेत. मग तुम्ही काळजात आमच्या भरली शाळी जे आमचं फ्लॅगशिप T-shirt आहे तर ते म्हणा, किंवा मायझ्या म्हणा, गे बाय माझे, असे सगळे जे Malvani T-shirt आहेत. त्याचबरोबर आपलं जे नवीन मराठी कलेक्शन आहे ज्यामध्ये अटक माटक चवळी अटक ते आहे, किंवा त्याच्या व्यतिरिक्त आटली बाटली फुटली, तर ते सगळे आम्ही इकडेच डिझाईन केलेले आहेत, सगळे इनहाऊसच केलेलं आहे. तर ह्या डिझाईन युनिटच्याच बाजूला तुम्ही बघू शकता आमचं छोटंसं गोडाऊन आहे.
अच्छा, अरे वा.
आम्ही सुरुवात केलेली तीन हजार रुपयाचे आम्ही T-shirts आणले सुरुवातीला, आणि आत्ता आजच्या तारखेला आपलं साधारणतः चाळीस ते पन्नास हजारचा स्टॉक आपल्याकडे इनहाऊस रेडी असतो ऑर्डर्सप्रमाणे असा.
<laughs> अच्छा, ओके ओके ओके.
तर तुम्ही बघू शकता इकडे गोडाऊन बघितलं, आमचं डिझायनिंग युनिट बघितलं, तुम्ही ह्या साईडला वळलात तर इकडे आमच्याकडे जे आहे तो आमचं हीट प्रेस युनिट आहे. म्हणजे हे सगळं इनहाऊस होते, फक्त एकच गोष्ट आम्ही आउटसोर्स केली आहे ती म्हणजे आमची प्रिंटिंगची. तर बेसिकली काय असते, आम्ही इकडे डिझाईन बनवतो आणि डिझाईन्स आम्ही आमचे जे प्रिंटर पार्टनर आहेत त्यांना आम्ही पाठवतो आणि त्यांच्याकडून ह्या अशा पेपरवरती या प्रिंट्स येतात.
अच्छा, ओके. अच्छा, ओके ओके
तर हे लहान मुलांचं डिझाईन आहे मामा भाचा, त्याचबरोबर एलेक्सा आई कुठे गेली, तर हे सगळे ट्रेंडिंग आहेत.
ओके.
आणि हे जे काळजात आमच्या भरली शाळी तुम्ही जे सिस्टमवरती बघितलं पी सीवरती ते असे.
नक्कीच.
तर अशा डिझाईन्स आमच्याकडे रेडी असतात, T-shirts रेडी असतात, जशा ऑर्डर येतात इमिजिएटली आम्ही फ्युजिंग करून नेक्स्ट डे ते कुरिअरही करतो. तर आता आपण बघूया की हे जे डिझाईन्स आहेत ते T-shirtवरती कशा ट्रान्सफर केल्या जातात.
अच्छा,
चला, तर तुम्ही बघू शकता आता आपली जी आपण ब्लॅक T-shirt एक प्रिंट करतोय ती आपण आपल्या बोर्डवरती पहिले घेतलेली आहे.
अच्छा.
त्यानंतर आपल्याला जी डिझाईन पाहिजे, जी ऑर्डर आहे त्याप्रमाणे आपण इकडे प्लेस केलेली आहे.
हम्म.
तर प्लेस करताना वरतून कॉलरपासून किती डिस्टन्स सोडायचं आहे, सेंटर अलाइनमेंट, हे सगळ्या गोष्टी आपण बघून घेतो.
ओके. ओके.
त्यानंतर आपण हा ट्रे पुढे शिफ्ट केला आणि आपण हीट प्रेसला सुरुवात केली आहे.
ओके. या मशीनला काय म्हणतात?
हीट प्रेस मशीन म्हणतात त्याला.
अच्छा. ओके.
तर हे बरोबर दहा सेकंद झाल्यावरती ते ऑटोमॅटिकली ते ओपन होणार
ओके.
असं.
अच्छा.
तर आता आपण ही T-shirt थोडी थंड व्हायला ठेवणार आहोत, कारण का ते खूप जास्त म्हणजे वन सिक्स्टी सेंटीग्रेडवरती तापलेलं असते.
अच्छा.
आणि आता आपण दुसरी T-shirt करायला घेऊया.
ओके.
तर मित्रांनो आपण आपल्या सर्व टी शर्ट्सला फ्युजिंग केलेलं आहे. फ्युजिंग म्हणजे हे जे हीट प्रेस करून आपण जो स्टिकर ह्याच्यावरती इम्प्रिंट करतो त्याला फ्युजिंग म्हणतात.
ओके.
तर ते अजून चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून आपण आपल्या टी शर्टवरती डबल फ्युजिंग करतो. तर आधी पहिले हे पील ऑफ करूया.
ओके. ओके.
बघू शकता ह्याच्यावरती प्रिंट पास ऑन झालेली आहे.
अच्छा.
तर ते अजून चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून आपण हे परत एकदा प्रोसेस करणार आहोत.
ओके. मग आता ह्याला पण दहा सेकंदाची प्रोसेस आहे.
येस,
ओके. आता दहा सेकंदानंतर हे बाहेर येणार.
बरोबर.
ओके.
आणि आपलं फायनल T-shirt तुम्ही बघू शकता रेडी झालेलं आहे.
ओके. तर प्रशांत, हे दोन वेळा प्रेस करण्याचं कारण काय असं?
आता ही प्रोसेस कशी आहे की आपण हीटच्या सहाय्याने तर प्रेशर टाकून जी प्रिंट आहे ती आपण टी शर्टवरती या फॅब्रिकवरती ट्रान्सफर करतोय.
ओके.
ओके, जेव्हा आपण डबल वेळा हा प्रोसेस करतो ना तेव्हा ती अजून खूप स्ट्रॉंगली त्या फॅब्रिकला पकडून राहते.
हां. ओके.
ओके, म्हणजे ही ड्युरेबिलिटी आपण त्याची वाढवण्यासाठी करतो असं आहे.
अच्छा.
तर बेसिकली काय होतंय की बहुतेक जण कस्टमर्स आम्हाला रेटसाठी पण बोलतात, जेव्हा फोर नाईन्टी नाईन म्हणजे खूप महाग वाटते, किंवा बहुतेक लोकांचा असा फीडबॅक असतो की कोकणातले लोक फोर नाईन्टी नाईनला T-shirt घेतील काय अशा रिजनल लँग्वेजच्या. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कोकणातली माणसं क्वालिटीसाठी फोर नाईन्टी नाईन रुपीज द्यायला नेहमी रेडी असतात. तर तुम्ही बघाल की म्हणजे आमचे जे कस्टमर बेस आहे, जे आम्ही डिसेंबरपासून सुरू केल्यापासून आतापर्यंत एकदाही डिस्काउंट दिलेला नाही आहे, पण तरी आम्हाला रिपीट ऑर्डर्स येत आहेत. का तर आपण तशी क्वालिटी मेंटेन करतो. तर क्वालिटी आपण चांगली दिली तर चांगला रेट पे करायला कस्टमर नेहमी रेडी असतो, मग तो रिजनल असू दे की कुठलाही असो. तर ही आपण पहिली T-shirt आपली फ्यूज करून झालेली आहे. तर ही दुसरी T-shirt होती, परत एकदा डबल फ्यूज करूया ही. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं की आपलं T-shirt आपण कसं प्रिंट करतो. तर तुम्हाला जस्ट एक दाखवण्यासाठी आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रिंट्स अवेलेबल आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर हे आपलं डिस्प्ले युनिट आहे. तर हे जे आता आपण आता प्रिंट केलं मामा भाचे, हे आपलं मालवणीत भात खाल्ल्याशिवाय पोट भरणार नाही. हे अगेन एकदा आपण मगाशी प्रिंट केलं ते एल एक्स I कुठे गेली. हे आपलं फ्लॅगशिप T-shirt काळजात आमच्या भरली शहाळी. हे भजनप्रेमींसाठी भावंतरीचे हळवे. हे ट्रेकर लोकांसाठी चकवा. हे अगेन एक Malvani T-shirt गे बाय माझे. हे आपण फक्त फिफ्टीन्थ ऑगस्ट आणि ट्वेंटी सिक्स जानेवारीसाठी आपण इंडियाचं ट्राय कलरमध्ये T-shirt ठेवलं आहे. अगेन एक Malvani T-shirt वाटते एक लाग. आपलं हे T-shirt आहे आत्तापर्यंत आपलं बेस्ट सेलर आहे. म्हणजे गोव्यात नाही नाही म्हणतात तीस ते सॉरी तीनशे ते चारशे T-shirts आपल्या फक्त मायझ्याच्या गेलेले आहेत. आत्ता काय खरा नाही. काळजात आमच्या भरली शाळी व्हाईटर व्हर्जनमध्ये. हे जे मी घातलं आहे तेच ब्लॅकमध्ये आणि तुका बाबा सगळा कळता. तर हे काही जे T-shirts आपल्याकडे आता अवेलेबल होते त्याच आम्ही दाखवल्यात. ह्याच्या व्यतिरिक्त अजून खूप सारे आपल्या डिझाईन्स आहेत.
ओके.
तुम्हाला जर पर्टिक्युलरली आता काही ग्रुप्स असतात की आम्हाला वाडेकर्स हे सरनेम आम्हाला प्रिंट करून पाहिजे, तर ते आम्हाला डिरेक्टली इंस्टाग्रामवरती कमेंट डी एम करतात. आम्ही त्यांना कनेक्ट करतो आणि त्यांना जशी डिझाईन पाहिजे त्या पद्धतीने बनवून त्यांना ते ग्रुप ऑर्डर्स वगैरे इंडिव्हिज्युअल ऑर्डर आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो. तर मित्रांनो तुम्ही आता आपलं कलेक्शन बघितलं असेल, प्रिंटिंग प्रोसेस बघितली असेल. जर तुम्हाला आमचं आंबोमॅनचं मराठी मालवणी कॉर्पोरेट कुठलंही T-shirt जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवरती ऑर्डर प्लेस करू शकता. आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती nine nine two zero six three zero four seven nine इकडेही ऑर्डर प्लेस करू शकता, किंवा ट्वेंटी फोर बाय सेवन आपली वेबसाईट तुमच्यासाठी अवेलेबल आहे, तिकडे तुम्ही ऑप्शन्सही बघू शकता. वेबसाईट आहे W W W dot Amboman dot com. तर तुम्ही तिकडे ऑर्डर करा, आम्हाला फीडबॅक द्या, काही इश्यूज असतील आमच्याशी संपर्क करा, आम्हाला तुम्हाला केटर करायला नक्कीच आवडेल. धन्यवाद.
मित्रांनो, खरंच आपल्या मराठी उद्योजकाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हे T-shirt खरेदी करायचे असतील तर त्याचे सगळे जे डिटेल्स आहेत ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. मराठी उद्योजकाला पुढे नेण्यासाठी तुम्ही देखील प्रयत्न करा आणि असे जर T-shirt खरेदी करायची असेल तर नक्की तुम्ही आंबोमॅनशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.